स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांनी रोवली, तर महात्मा फुले यांनी त्याचं अनुकरण केलं. या भाजप खासदार छत्रपती udayanrajebhosale यांच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण झाला आहे. या निमित्तानं थोरले प्रतापसिंह महाराज यांचं नावही चर्चेत आलंय. इतिहासाचा धांडोळा घेतला असता सातारच्या पाण्याच्या समस्येपासून पहिला छापखाना सुरू करण्यापर्यंत आणि महाबळेश्वरची वाट दाखवण्यापासून ती सैनिकी शाळा सुरू करण्यापर्यंत अनेक गोष्टी प्रतापसिंह महाराजांनी सुरू केल्याचं सांगितलं जातं. असं असलं तरी शिक्षणापासून वंचित असलेल्या दलित समाज व स्त्रियांसाठी महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या शाळेची आणि राजघराण्याच्या शाळेची तुलना होऊ शकत नाही, असंही मत तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे. अर्थात प्रतापसिंह महाराज यांचं कार्य नाकारता येणार नाही. सैनिकी शाळेसह त्यांनी ज्या विविध प्रकल्पांना गती दिली त्याचा आज आपण Bol Bindasच्या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. छत्रपती संभाजीराजेचे सुपुत्र थोरले छत्रपती शाहू महाराज हे सतराशे सात मध्ये सातारच्या गादीवर बसले आणि सातारा ही छत्रपतींची राजधानी झाली. साताऱ्यातल्या अनेक पेठा त्यांनी वसवल्या. सन सतराशे पन्नास पर्यंत त्यांनी राज्यकारभार पाहिला. शाहू महाराज निपुत्रिक मरण पावले. त्यांच्या दुसऱ्या राणीने रामराजे यांना दत्तक घेतले. छत्रपती शाहू महाराजांच्या अंतिम काळातच पेशवाईचा उदय झाला. रामराजे व तिथून पुढच्या छत्रपतींच्या कालावधीत पेशवाईचा विस्तार झाला. सतराशे पन्नास ते अठराशे अठरा या कालावधीत सुमारे अडुसष्ट वर्ष पेशव्यांचं सरकार होतं व मराठेशाहीचे खरे मालक असलेले छत्रपती त्या काळात नामधारी झाले, असं इतिहास संशोधक आपल्याला सांगताना दिसतात. छत्रपती रामराजे यांना मुलगा नसल्यानं त्यांनी सुद्धा वावीकर भोसले घराण्यातील विठोजीराजे यांना दत्तक घेतले व त्यांचे नाव बदलून दुसरे शाहू महाराज असे ठेवले. या दुसऱ्या शाहू महाराजांचेच व आनंदीबाईंचे चिरंजीव अजिंक्यतारा किल्ल्यावर जन्मलेले थोरले छत्रपती प्रतापसिंह भोसले. अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव हा त्यांचा जन्मदिवस. अर्थात मोठे कर्तृत्व गाजूनही त्यांचा इतिहास काहीसा दुर्लक्षित राहिला. दुसऱ्या शाहू महाराजांच्या अकाली मृत्यूनंतर वयाच्या पंधराव्या वर्षी म्हणजेच अठराशे आठमध्ये प्रतापसिंह राजे सातारच्या गादीवर बसले. छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या शिक्षणावर दुसऱ्या बाजीराव पेशव्याने बंदी घातली होती. या कालावधीत थोरल्या प्रतापसिंह राजेंना मातोश्री आनंदीबाईंनी मध्यरात्री कुणालाही कल्पना न देता रात्रीच्या काळामध्ये शिकून उच्च शिक्षित व सुसंस्कृत केलं, असं इतिहासाचे अभ्यासक SrimantKokate सांगतात. सातारा शहरासाठी जे काही त्यांनी करून ठेवले त्यातून त्यांच्या दूरदृष्टीची कल्पना केल्याशिवाय राहत नाही. सातारा शहरातील ऐतिहासिक राजवाडा देशभर ओळखला जातो. ज्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले ती वास्तूसुद्धा प्रतापसिंह महाराजांनी बांधली. आताच्या राजमाता कल्पना राजे भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे तेरावे वंशज आहेत, आत्ता खासदार आहेत, जे udayanrajebhosale यांचं निवासस्थान असलेलं जलमंदिरसुद्धा प्रतापसिंह महाराजांनीच बांधल्याचा इतिहास सांगतो. ज्या अदालतवाड्यात आजच्या राजांचे म्हणजे udayanrajebhosale असतील किंवा अभयराजे वगैरे असतील यांचा बराच वर्षाचा वाद होता, तो वादसुद्धा याच अदालतवाड्यात मिटला. तो वाडासुद्धा प्रतापसिंह राजांनी बांधला. एवढंच नव्हे तर ब्रिटिशांच्या अंमल आणि पेशवाईची करडी नजर असताना सुद्धा मुलींसाठी सैनिकी प्रशिक्षण देणारी शाळा त्यांनी सर्वप्रथम साताऱ्यात सुरू केली. स्वतःची कन्या गजराबाई हिलाही त्यांनी याच शाळेत सैनिकी शिक्षण दिल्याचं दाखले आपल्याला मिळतात. हे खरं असलं तरी या शाळा संपूर्ण रयतेसाठी असल्याचे संदर्भ आढळत नाहीत. दुसरीकडे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सर्वच समाज घटकातील मुलींसाठी पहिली शाळा काढून वंचितांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. प्रतापसिंह राजे हे व्यासंगी होते. सातारा शहरात त्यांनी पहिला छापखाना सुरू केला. त्या काळात सातारा शहराला पाणी पुरवठ्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत होती. त्यावेळी यवतेश्वरच्या मंदिराच्या मागे त्यांनी तलाव बांधला. यवतेश्वर डोंगरावरून खापरी नळीने त्यांनी सातारा शहरात पाणी आणलं. त्यामुळे सातारचा पाणी प्रश्न सुटण्यास मदत झाली. म्हणजे अभ्यासक श्रीमंत कोकाटे ते म्हणतात की बाजीराव आणि थोरले प्रतापसिंह महाराज यांच्यात कमालीचं वितृष्ट होतं. वासोटा किल्ल्यावर प्रतापसिंह महाराजांना आणि त्यांच्या परिवाराला नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. चतुरसिंग भोसले यांनी या कारस्थानाविरोधात बंड पुकारलं आणि पेशव्यांच्या विरोधात लढाई केली. मात्र भोसले यांचं बंड पेशव्यांच्या सेनापतींनी मोडून काढलं आणि चतुरसिंग भोसले यांना कैद करून त्यांना ठार मारण्यात आलं. इंग्रजांचा governor general Elphinstone, Smith, Stoughton यांनी कोरेगाव भीमा, खडकी व आष्टी येथील युद्धात पेशव्यांचा पराभव केला. एल्फिन्स्टननेच प्रतापसिंह महाराजांना पुन्हा गादीवर आणून राज्यकारभारात सहकार्य केल्याचे इतिहासात दाखले आहेत. अठराशे अठरा ते अठराशे बावीस या कालावधीत ग्रँट डफ हा साताऱ्याचा रेसिडेंट होता. याच डफने मराठेशाहीचा दैदिप्यमान इतिहास लिहिला. ग्रँट डफ याच्या संशोधनात्मक लेखनातील अनेक संदर्भ प्रतापसिंह राजांच्या महाप्रतापाची साक्ष देतात. महाराष्ट्राचे नंदनवन असलेले महाबळेश्वर इंग्रजांना पहिल्यांदा दाखवले ते याच प्रतापसिंह महाराजांनी. छत्रपती प्रतापसिंह महाराजांनीच इंग्रजांना सातारा ते महाबळेश्वर असा रस्ता बांधून दिला व हाच हा रस्ता वाढवून प्रतापसिंह महाराजांनी तो प्रतापगडापर्यंत नेल्याचं सांगितलं. याशिवाय प्रतापसिंह महाराजांनी महाबळेश्वर ते मालकमपेठ वसवली. मुंबईचा गव्हर्नर असलेला सर जॉन मालकम याच्या नावानं महाबळेश्वरमध्ये सैनिकांसाठी रुग्णालय बांधले. या मालकमच्या स्मरणात प्रतापसिंह महाराजांनी महाबळेश्वर येथे मालकम पेठ बसवली. मालकमने या पेठेला प्रतापसिंह महाराजांचे नाव द्यावे असं सुचवलं होतं, पण छत्रपतींनी त्याला नकार दिला. आणि इकडच्या काळात हीच मालकम पेठ सुप्रसिद्ध गिरिस्थान महाबळेश्वर म्हणून जगभर प्रसिद्ध आहे.
नंतरच्या काळात इंग्रजांशी प्रतापसिंह महाराजांचे खटके उडू लागले. स्वाभिमानी प्रतापसिंह महाराज इंग्रजांना बाणेदारपणे उत्तर देत होते आणि इंग्रज मात्र त्यांना कह्यात ठेवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी इंग्रजांनी त्यांना पकडून साखळदंडाने बांधून सातारच्या राजवाड्याबाहेर काढले. जे लिंब गाव आहे येथील गुरांच्या गोट्यात त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. पुढे त्यांना काशी येथे नेण्यात आलं. त्यावेळी रंगो बापूजी गुप्ते यांनी प्रतापसिंह महाराजांच्या बाजूने बाजू इंग्रजांपुढे मांडली. मात्र मी राज्याची हाव कधीच धरली नाही, राज्य जाईल अशी धमकी कशाला देता, असे प्रतापसिंह महाराजांनी इंग्रजांना सुनावले. पुढे चौदा ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस या दिवशी प्रतापसिंह महाराजांचं तिकडंच निधन झाल्याचं सांगण्यात येतं. एकूणच त्यांच्या कार्याचा धांडोळा घेतला असता त्यांनी सातारा परिसरात अनेक सुधारणा केल्याचं दिसून येतं. असं असलं स्त्री शिक्षणाचा आणि वंचितासाठी शिक्षणाचा आद्य चळवळीचे जनकत्व फुले दाम्पत्याकडे जात असल्याचं बहुतांश इतिहास अभ्यासकांचं म्हणणं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.